डहाणू तालुक्यातील युरिया साठा प्रकरणी कोणतीही कारवाई होत नसल्याने येणाऱ्या 4 सप्टेंबर रोजी काँग्रेस पार्टीकडून एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले जाणार. डहाणू तालुक्यातील गंजाड येथे काही दिवसांपूर्वी युरियाचा मोठा साठा पकडण्यात आला होता, परंतु कोणत्याही प्रकारची कोणतीही कारवाई न करता ते भ्रष्ट अधिकाऱ्यांकडून हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला गेला आहे. संबंधित अधिकारी यामध्ये सहभागी असावे, त्यामुळेच सर्व प्रकरण हे दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्याबाबत पालघर जिल्हा काँग्रेस आक्रमक झाली असून जिल्हाधिकारी यांना कारवाई करण्याचे निवेदन देण्यात आले होते. मात्र सदर प्रकरणात हे कृषी अधिकारी आणि भरारी पथक हे देखील सहभागी असल्याची शक्यता असल्याने अनेक वर्षांपासून सुरू असलेला हा गोरखधंद्याची चौकशी सुरू असल्याचे सांगत प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करीत असल्याने येणाऱ्या 4 सप्टेंबर रोजी पालघर जिल्हा काँग्रेस पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात येणार असल्याचे आज काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष श्री प्रफुल्ल पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. दिनांक 11 जुलै रोजी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि स्थानिकांनी मिळून सापळा रचून कृषी अधिकाऱ्यांच्या मदतीने गंजाड मणिपूर येथे छापा टाकून एका गोदामातून 60 गोणी युरिया जप्त केल्या. तसेच त्याच वेळी युरिया भरलेली गाडी या अधिकाऱ्यांच्या समोरून निघून गेली, परंतु तिला अधिकाऱ्यांनी अडवली नाही. सदर सर्व युरिया हा पोलिसांच्या ताब्यात देण्याऐवजी कृषी अधिकाऱ्यांनी तो त्यांच्या ताब्यात ठेवला. तसेच आज रोजी या गोष्टीला 2 महिने होत आले असूनही युरिया साठवणूक करणाऱ्या आणि गोदाम मालकावर गुन्हा दाखल झालेला नाही. अनेक वर्षांपासून सरकारी निम कोटेड युरिया हा सबसिडीमध्ये खरेदी करून औद्योगिक क्षेत्रांमध्ये चोरीच्या मार्गाने जादा भावांमध्ये विकला जातोय, परंतु या युरिया माफियांना एवढ्या वर्षापासून ते आजपर्यंत पकडले जात नसल्याने त्यांना शासकीय अधिकारी हे पाठीशी घालत असणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी पालघर जिल्हा काँग्रेस वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले जाणार आहे.
परंतु प्रॅक्टिकली हा युरिया शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नाही. युरिया आम्हाला कधी लागतो? आम्हाला बेसिक नर्सरी, जी भाताची नर्सरी बनवतो त्या टायमाला मोठ्या प्रमाणात आम्हाला युरिया लागतो. या युरियामध्ये आमची लँड होल्डिंग किती आणि युरिया येतो किती याचा संपूर्ण डाटा इथे आहे. परंतु जेवढा युरिया येतो त्याच्यातल्या 20% पण शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात युरियाची टंचाई सातत्यानं तुम्ही प्रेसच्या माध्यमातून तुम्ही पेपरला, टीव्हीला सातत्याने आम्ही बघत असतो. ह्याच्या मोठ्या प्रमाणात काळा बाजार होतो. ह्या काळा बाजार बोईसर MIDCमध्ये युरियाचा साठा हा कमर्शियल युरिया आणि नीम कोटेड युरिया, नीम कोटेड युरियासुद्धा डाईंग मिलला वापरला जातो. त्यांना ते वेगळे टेक्निक वापरतात आणि तो त्याच्यानंतर तो काढून घेतला जातो. युरियामध्ये शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सबसिडी दिली जाते आणि आम्हाला युरिया बेसिक लागतो तो पहिल्यांदा रोपवाटिकेसाठी लागतो आणि थोड्याफार प्रमाणात रोपणी झाल्यानंतर कुठे जर कमतरता असली तर लागतो. पण हे करत असताना डहाणूला तुम्ही जर बघितलं तर डहाणूला डहाणूला मोठ्या प्रमाणात युरियाचा साठा पकडला, मागच्या वेळेस भिवंडीला युरियाचा साठा पकडला. हे पकडल्या गेल्यानंतर हे सगळे ठेकेदार हे बोईसर MIDCतले असतात असा आतापर्यंत निर्माण झाला चौकशीमध्ये. आता डहाणूला जो युरिया पकडला ते युरियाच्या माध्यमातून जर तुम्ही बघितला तर त्या युरियामध्ये ते सॅम्पलिंगला पाठवलं, परंतु ते युरिया पकडल्यानंतर ज्या ठिकाणी पकडला ते गोडाऊन हे शासनाचं कुठलीही परवानगी न घेता तिथे डंप केलेलं होतं. त्याला कुठलीच परवानगी नाही, त्या जागेला परवानगी नाही आणि नीम कोटेड युरिया नाही अशा पद्धतीने सांगतात. युरिया नीम कोटेड असो किंवा कमर्शियल असो तर त्याला साठवणुकीची परवानगी घ्यायला तर एखाद्या व्यापाऱ्याने किती टन युरिया घेतलेला आहे, तो कमर्शियल किती घेतला आहे, नीम कोटेड किती घेतला आहे शेतीसाठी वापरणाऱ्या, ह्या सगळ्या गोष्टी असताना हे सगळ्या गोष्टी मॅनेज करतात. नीम कोटेड युरिया असतानाही अधिकारी आणि इथले असलेले ठेकेदार यांच्या संगनमताने इथला मोठ्या प्रमाणात युरिया विकला जातो. आज तुम्ही जर बघितला तर ह्या युरियावर कंट्रोल आणण्यासाठी शासनाने एका एका शेतकऱ्याला 50 गोणी युरिया दिला जातो, 50 गोणीपेक्षा जास्त दिला जात नाही. आम्ही तेच म्हणलंय का आम्हाला यादी पाहिजे आणि 50 गोणी जर युरिया तुम्ही जर देत असाल तर किती शेतकऱ्यांना दिला आणि त्याची चौकशी केली जाते. ती चौकशी तालुका कृषी अधिकारी करतो, जिल्ह्यातले काही कृषी अधिकारी करतात, भरारी पथक आहे, ही पथकं प्रॅक्टिकली काम करत नाही, यांना सगळ्यांना हप्ते दिले जातात जाहीर आरोप आहे. इथला असलेला जिल्ह्याचा कृषी अधिकारी असू दे, तालुक्याचे कृषी अधिकारी असू दे, ह्यांना पॉकेट दिल्यानंतर हे गप्प होतात. आम्हाला आमचं म्हणणं असं आहे का शेतकऱ्यांना किमान ज्या जून महिन्यामध्ये जुलैमध्ये खताचा साठा होतो तो तरी पुरा झाला पाहिजे आणि तो होत नाही आणि तो काळ्या बाजारात विकला जातो. आमचं सातत्याने म्हणणं आहे का जिथे CPMच्या कार्यकर्त्यांनी तो युरियाचा खताचा साठा पकडला तो पोलिसांच्या ताब्यात द्यायला पाहिजे होता. पोलिसांनी तो पोलिसांच्या ताब्यात न देता अधिकाऱ्यांनी तो स्वतःच्या ताब्यात ठेवला. हे टेस्ट रिझल्टपासून सगळ्या गोष्टी मॅनेज करतात. तर आमचं म्हणणं असं आहे का पहिल्यांदा ह्या जिल्हा कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, भरारी पथक आणि गुण नियंत्रक यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे असं आम्ही पत्र कलेक्टरला दिलेलं आहे. आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही हा प्रश्न सातत्याने लावलेला आहे. ह्या जिल्ह्यामध्ये खताचा मोठ्या पद्धतीने बेकायदेशीर वापर केला जातो. जिल्ह्यामध्ये जे खत येतं ते शेतकऱ्याला दिल्यानंतर शेतकऱ्यांनी शेतामध्ये अर्धा अर्धा फूट जरी युरिया खत टाकला तरी पुऱ्या पडणार नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात खताचा साठा येतो. आणि मग हा जातो कुठे? तुम्ही जर बघितला एप्रिल महिन्यात खताचा साठा येतो, मे महिन्यात खताचा साठा येतो. आमच्या इथे तेवढ्या मोठ्या प्रमाणात लागवडच होत नाही एप्रिल मे महिन्यामध्ये. इथे टेम्परेचर जाते 45, 40, 45 डिग्री होते, त्या टायमाला आमचा भाजीपाल्याचा लागवड होत नाही. कुठलीच एक लिमिटेड लोकं जर धरली ह्या जिल्ह्यातली काही हेक्टर, आणि तीही कुठली वापरली जात आहेत तेही प्रगत शेतकरी आहेत, ते लिक्विड फॉर्ममध्ये जे असतात, DAP लिक्विडमध्ये वापरतात, त्याच्यानंतर 19-19 लिक्विडमध्ये वापरतात, 052 लिक्विडमध्ये वापरतात, 0064 लिक्विडमध्ये वापरतात, हे सगळे लिक्विडमध्ये खतं वापरतात. मग हा खत जातो कुठं आमचा? हाच आमचं म्हणणं आहे का मोठ्या प्रमाणात 12 महिने खत वापरलं जातं आहे, शेतकऱ्याला फक्त 2 महिने खत लागतं आणि 10 महिने शेतकऱ्यांचा खत हा MIDCला जातो आणि ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. या जिल्ह्याच्या कलेक्टर हा या जिल्ह्याचा पालक म्हणून आम्ही बघतो आणि त्यांनी त्याची दखल घ्यावी म्हणून त्यांच्याकडे आम्ही पत्रव्यवहार केला आणि आम्ही 4 तारखेला आमचे सगळे कार्यकर्ते उपोषणाला बसले. ही मागणी आधीच केलेला आहे का या खताचा काळाबाजार झालेला आहे, ह्याच्यावर नियंत्रण असलेले जिल्हा कृषी अधिकारी, ह्याच्यावर नियंत्रण असलेले तालुका कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी स्टेटचा आहे, पंचायत समितीचा आहे, यांची दोघांची जॉईंटली कमिटी असते. त्याच्या व्यतिरिक्त गुणनियंत्रक असतो, तो सॅम्पलिंग करतो. त्याच्यानंतर एक भरारी पथक आहे. हे भरारी पथक ह्याचं काम काय? भरारी पथक ह्याच्यावर कंट्रोल ठेवण्यासाठी सातत्याने काम करायचं असतं. तर ही पथकं फक्त हप्ता गोळा करण्यासाठी आहेत का? म्हणून ह्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल झाले पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे.